म्हणून मला याच्याबद्दल माहिती द्या. खूप छान वाटत.
हे कॉटन हाकोबा आहे.
कॉटन मध्ये आहे ना हे? आणि एम्ब्रॉयडरी वगैरे.
लॉंग बेल्ट येणार त्याला.
लॉंग बेल्ट आहे.
हो, लॉंग बेल्ट आहे.
ए, मला छान दिसतं का सांग कॉर्ड अगोदर.
खूप भारी.
छान ना, मस्त, thank you. अजून कोणते कोणते कलर आहेत किंवा प्रिंट मध्ये पण असते डिझाईन?
ह्याच्यामध्ये
अरे वा, सारे ग म प धनिसा, खूपच छान.
हे नेकच्या भोवती आहे. रुपये फक्त.
फक्त आठशे रुपये.
आठशे रुपये, free shipping all over India.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पुन्हा एकदा सी के पी हॉल या ठिकाणी आलेलो आहोत, कारण या ठिकाणी Ghe Bharari हे exhibition सुरू झालेलं आहे. हॅलो,
हॅलो.
खूप छान वाटते, खूप छान दिसतंय, <laughs> मस्त.
तर हे असे फोन बेल्ट्स आहेत जे कुठल्याही फोनला लॉक होतात. हा असा पॅच येतो, तो फोन कव्हरमध्ये जातो आणि मग तो इथे असा मी फक्त हे असं टाकून लॉक करायचा.
की छान, मस्त, खूप छान वाटतंय. काय प्राइस आहे याची?
Seven fifty.
Seven fifty. कोणतेही घ्या. कलर्स पण खूप छान आहेत. इकडे पण आहेत ना हे? का ताई, काय नाव आपलं?
नमस्कार, मी गंधाली नेवे, मी पुण्याहून आलेले आहे. घे भरारीच्या exhibition ठाण्यासाठी स्पेशली वेगवेगळं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहोत आम्ही.
पुण्याहून.
तुम्ही बघू शकता माझ्याकडे पॅटर्न असे छोटी साईज मध्ये स्लिंग बॅग मध्ये येणार आहेत हे पॅटर्न. कलर त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. असं काही
या ठिकाणी बघा, याच्यामध्ये कलर्स आहेत. हे हा समोरचा एक कलर आहे.
असं काही आवडेल. सध्या स्लिंग बॅग आहे, तुम्ही स्लिंग बॅग पण युज करू शकता, तुम्ही असंही कॅरी करू शकता. वेगळा पॅटर्न काहीतरी.
अच्छा, आणि याला बेल्ट वगैरे नाहीये ना?
स्लिंग आहे, लॉंग बेल्ट येणार त्याला.
लॉंग बेल्ट आहे.
हो, लॉंग बेल्ट आहे. आता सध्या हा पण एक पॅटर्न सुंदर सुरू आहे. हे बघा, ब्रॉड बेल्ट सध्या रनिंगला आहे. त्याच्यामध्ये सायझेस लहान मोठी आहेत आपल्याकडे अवेलेबल.
अच्छा, आणि याच्यामध्ये पण आपल्याला कलर भेटून जातील ना
कलर्स आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, असे वेगवेगळे कलर्स येतील.
अशामध्ये? आणि प्राइस काय याची?
आता एक Thousand thousand Yes ma'am.
thousand. अच्छा, आणि समोरच्या ज्या दाखवल्या प्रिंटेड वगैरे आहेत त्या
हे प्रिंटेड मध्ये साडेपाचशे, हे साडेपाचशे.
साडेपाचशे.
हे असं काही आवडेल. हे बघा, सुंदर.
ही खूपच छान आहे ना.
याच्यामध्ये हा एक छोटा बेल्ट आणि अजून एक मोठा बेल्ट पण येणार आहे तुमचा.
अच्छा,
येस, कलर त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत या प्रिंटला. हा एक बघा.
डिझाईन्स बघा, खूप वेगवेगळे आहेत या पर्स मध्ये. हा, खूपच छान. ऍक्च्युली पर्सला नाव असेल ना, कारण याच्यात कलाकारी म्हणजे
नाही, हा एम्बॉस केलेला मॅम. येस, हा पूर्ण एम्बॉस एम्बॉस केलेला आहे त्याच्यावर आणि कलर्स केलेले आहे.
अच्छा, म्हणजे ते जाणार वगैरे नाहीये म्हणजे.
नाही नाही नाही.
ये वाला
हा,
ये एट फिफ्टी का मॅम. हे बघा,
खूप छान छान पर्स आहेत, खूप छान कलेक्शन घेऊन आलाय तुम्ही. आणि याच्यामध्ये आतमध्ये जे पॉकेट वगैरे आहेत ते किती आहेत?
आतमध्ये याच्यामध्ये कंपार्टमेंट याच्यामध्ये येणार तुम्हाला, इथे जागा येणार. हा असा एम्ब्रॉयडरी केलेला बेल्ट त्याला येणार आहे.
एम्ब्रॉयडरी.
त्याचं अट्रॅक्शनचा पॉइंट हाच आहे की त्याचा बेल्ट सुंदर आहे. तर तुम्ही याच्यामध्ये पण तसाच बेल्ट येईल. तुम्ही हँडलला हे बघा,
वाव, खूप छान आहेत ना, मस्त आहे. म्हणजे स्मॉल साईज, बिग साईज वगैरे.
त्याच्यामध्ये जागा जर बघितली जर जागा जर बघितली तर भरपूर साईज येणार,
हो, मस्त, खूपच छान.
जागा भरपूर आहे आणि काहीतरी वेगळं कलेक्शन आपण आणण्याचा प्रयत्न केलेला आहोत तुमच्यासाठी.
हो ना, खूपच वेगवेगळे आहेत, फॅन्सी पण आहेत.
असे काही यावरती आता हे बघा, हे पण स्लिंग मध्येच आहे, ब्रॉड बेल्ट स्लिंग मध्ये.
येस, हा पण छान वाटतायत. प्रत्येकाची प्राइस वगैरे वेगवेगळी असेल ना?
Yes ma'am,
त्याच्या फॅन्सी वगैरे दिसतायत त्या, त्याची काय रेंज आहे?
फॅन्सी मध्ये वेगवेगळे आपल्याकडे पंचवीसशे, अठराशे, तीन हजारच्या रेंज मध्ये. हे बघा, पूर्ण हँडवर्क आहे.
वा, हे समोरची खूप छान वाटते ना, हँडवर्क आहे ना?
आतमध्ये अजून लॉंग स्लिंग पण येईल, तुम्ही असंही कॅरी करू शकता, लॉंग स्लिंगने पण करू शकता.
अच्छा, त्याच्यामध्ये पण कलर्स डिझाईन्स वगैरे आहेत ना, खूप छान वाटते समोरची पण. त्याची काय रेंज आहे?
हा तीन हजार, तीन हजार.
हे मोबाईल पाऊच पण आहे ना,
हो, साडीसाठी specially two fifty.
two Fifty.
Yes, two fifty.
आणि याच्यामध्ये फक्त एकच असेल ना?
हो, फक्त मोबाईल ठेवण्यासाठी, पण स्लिंग त्याला दिलेली आहे, स्लिंग दिलेली आहे.
येस, मोबाईल साठी. याच्यामध्ये पण आहेत व्हरायटी, कलर्स पण आहेत ना? कलर एवढे दोनच आहेत का याच्यामध्ये?
अं, दोन ते तीन कलर येतील त्याच्यामध्ये. असं घेतलं तर प्लेन मध्ये येईल.
दोन ते तीन.
हे वन फिफ्टी रुपीजला.
अच्छा, हे प्लेन वन फिफ्टी ला. अच्छा, हा पण खूप छान आहे, पार्टी वेअर साठी वगैरे छान आहेत. पोतली बॅग्स पण आहेत का समोरच्या?
येस मॅम, पोटलीमध्ये पण आहे आपल्याकडे. तेराशे ना तेराशे. हे बघा,
मस्त ते आपण त्याच्यावर हे पण काम खूप छान केले ना, एट फिफ्टी.
एट फिफ्टीच्या रेंज मध्ये आणि मॅग्नेट दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुमची वस्तू पडणार नाही आणि जागा मोठी मिळते.
येस, हे बटन्स वगैरे दिलेत ना, त्याच्यामुळे पडणार नाहीत वस्तू.
काय रेंज आहे?
Ghe Bharari भव्य प्रदर्शन तेरा, चौदा, पंधरा जून म्हणजेच तीन दिवसाचं हे प्रदर्शन. फन फुल शॉपिंग सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत तुमच्या सेवेसाठी हे सर्वजण त्या ठिकाणी हजर आहेत. फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर असं या दोन मजल्यावरती हे exhibition सुरू आहे. अगदी पहिल्याच दिवसापासून या ठिकाणी बघू शकता खूप छान असा प्रतिसाद लोकांचा मिळालेला आहे. खूप गर्दी त्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. खूप छान अशी खरेदी या ठिकाणी लोक या ठिकाणी करत आहेत. तर या चौदा नंबरचा हा स्टॉल आहे. या ठिकाणी तुम्हाला प्रिंटेड कॉटन मध्ये तुम्हाला या ठिकाणी लहान मुलांसाठी म्हणजे एक वर्षापासून ते दहा वर्षापर्यंत मुलांसाठी या ठिकाणी शर्ट पाहणार आहोत आपण आणि त्याच्या किमती देखील आपण यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अं, या ठिकाणी हे शर्ट वगैरे दिसत आहे, त्याची प्राइस काय?
लहान मुलांचे ते फोर फिफ्टीला आहेत आणि मोठ्यांचे आहेत ते आठशे पासून सुरुवात आहे.
अच्छा.
मोठ्यांमध्ये एम पासून डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल पर्यंत सायझेस आहेत आणि लहान मुलांचे एक वर्षापासून दहा वर्षापर्यंत शर्ट्स आहेत.
अच्छा, आणि याच्यामध्ये कलर्स पण आहेत ना?
हो हो याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रिंट्स आहेत. कॅमल प्रिंट आहे, एलिफंट प्रिंट आहे आणि अशी आउल प्रिंट आहे.
हे पण खूप छान आहे. अं, सगळे जे आहेत ते सगळे कॉटन मध्ये, प्युअर कॉटन मध्ये.
सगळं प्युअर कॉटन आहे.
एखादं ओपन करून दाखवा ना.
हा बघा, हा.
खूप छान वाटतंय. आपण समोरून म्हणजे जवळून पाहूयात या ठिकाणी या प्रिंट वगैरे. आणि या प्रिंट ज्या आहेत ना, अं, त्या म्हणजे जाणार वगैरे नाहीयेत ना?
नाही नाही नाही
आणि आपण हाताने वगैरे वॉश करू शकतो, हँड वॉश करू शकतो दोन्ही पण.
येस, हँड वॉश करू शकतो. मशीन वॉश आहे, हँड वॉश आहे, दोन्ही.
अजून कोणते कोणते कलर आहेत किंवा प्रिंट मध्ये पण असले डिझाईन्स वगैरे?
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये अशी एक प्रिंट येईल.
ही वारली प्रिंट वाटते ना समोरची?
वारली प्रिंट आहे. हा, ही वारली प्रिंट आहे
हा तेच. आणि त्याला पॉकेट पण आहे समोर
आणि येस, आणि हत्ती प्रिंट आहे. हा, आणि ही एक आहे, ही कॅमल प्रिंट.
कॅमलची. ही दहा वर्षाच्या मुलाला येऊ शकते.
हो,
आणि समोर ज्या आहेत त्या त्या मोठ्या साईज मध्ये आहेत का?
हे सगळे मेन्स वेअर आहे. हा हा, थर्टी एट पासून फॉर्टी सिक्स शर्ट साईज पर्यंत आहे, मोठ्यांपर्यंत.
मेन्स वेअर ना? म्हणजे लहान मुलांपासून अगदी मोठ्या मोठ्यांपर्यंत आहे.
हो हो
अच्छा, मग त्याच्या प्राइस पण वेगळे असतील ना?
हा हा मोठ्यांचे एट हंड्रेड पासून स्टार्टिंग.
अच्छा, बघा या ठिकाणी वेगवेगळ्या प्रिंट मध्ये तुम्हाला हे कॉटनचे शर्ट, शॉर्ट्स म्हणजे स्लीव्ह लॉंग नाही आहेत ना शॉर्ट्स मध्ये?
नाही, शॉर्ट्स कॅज्युअल वेअर आहे सगळं.
या स्टॉलला तुम्ही नक्की व्हिजिट करा.
या स्टॉलला
स्टेजवरती आहे या स्टॉलला आपण व्हिजिट करूयात. आणि या ठिकाणी बघा जरासं वेगळं दिसतं मला काहीतरी. तर या ठिकाणी ना ऍक्च्युली मटेरियल्स आहेत कुर्तीसाठी, बॉटम नाहीये, फक्त कुर्तीच आहेत, पण खूप छान छान आहेत डिझाईन त्याच्यामध्ये आहेत आणि खूप वेगळं काहीतरी तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार. तर आपण हाय, काय नाव तुझं?
हाय Tanika, thank you
छान दिसते. white कलरचा कुर्ता वगैरे खूप छान दिसतोय.
thank you. हे सगळे मटेरियल्स आहे एम्ब्रॉयडरी मध्ये, पेंटिंग मध्ये.
मग अच्छा,
अडीच मीटर फॅब्रिक येईल साडी बनना आणि इकडे रेडीमेड लावले पेंटिंग मध्ये, लॉंग कुर्ती आणि शॉर्ट कुर्ती.
ओके, हे रेडीमेड लावलेत ना? अच्छा, लॉंग मध्ये शॉर्ट्स मध्ये पण आहे.
तसंच आपल्याकडे वुमेन मेन्स वेअर पण आहे एम्ब्रॉयडरी मध्ये आणि हे वाद्यांमध्ये.
अच्छा, लेडीज वेअर बरोबर मेन्स वेअर पण आहेत. हे खूप छान वाटते डिझाईन समोरची. हे इकडे की नाही या साईडला खूप छान वाटते, नाजूक.
हे समोरचे आहे ते पण मटेरियल होते.
हे मटेरियल्स आहेत आणि ह्या साड्या आहेत एम्ब्रॉयडरी मध्ये.
मटेरियल साड्या आहे.
हे बघा, ह्याचं वेगवेगळ्या फुलांची थीम घेऊन काम केलेलं आहे.
अच्छा, एम्ब्रॉयडरी मध्ये.
आणि आपल्या ब्रँडचं नाव आहे अंजोर. फर्स्ट फ्लोअर एसी हॉलला अंजोर,
ब्रँडचं नाव काय? अंजुन. अच्छा, आणि अं, कुठून आलाय तुम्ही?
पुण्याहून.
पुण्यावरून. अच्छा, पुणेरी. <laughs> हे समोरचं इथे दाखव ना मला जरा, खूप छान वाटतंय, युनिक वाटतंय जरा. अरे वा, सारे ग म प ध नि सा, खूपच छान.
हे नेकच्या भोवती आहे, असं वाद्यांमध्ये तसंच कथ्थक बोल मध्ये पण आहे.
कथ्थक मध्ये पण.
हो
अरे वा, म्हणजे म्युझिक मध्ये ऍक्च्युली हे खूप छान प्रिंटेड केले ना, एक नवीन युनिक काहीतरी.
हो.
हे फ्लॉवर्स मध्ये आहेत ना, लीफ मध्ये वगैरे, वेगवेगळ्या फुलांची थीम.
आणि हे सगळं वेगवेगळ्या फुलांची थीम घेऊन काम, आणि हे सगळं हँड पेंटेड आहे.
अच्छा, एक ओपन करून दाखव ना. वाव, येलो कलर पण खूप छान वाटतोय ना. आणि याच्यात हे फ्लॉवर्स वगैरे छान वाटतायत.
हा, हे सगळं हँड पेंट केलंय.
अच्छा, पण आपण याला ब्रश वगैरे लावू नाही शकणार ना?
नाही, वॉश करताना हँड वॉश करायचं, उलट करून मशीन मध्ये टाकायचं आणि इस्त्री पेंटिंगच्या बॅक साईडने.
उलट करून येस. हो हो, इस्त्री याला प्रेस वगैरे करावंच लागणार.
हो,
खूप छान छान वाटतात या. आणि हे किती मीटर आहे?
अडीच मीटर येईल साडी पण.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये फक्त कुर्तीज आणि येस, टॉपचं मटेरियल ना फक्त.
ओनली टॉपचं मटेरियल.
खूप वेगवेगळ्या बघा या ठिकाणी डिझाईन्स आहेत त्यांच्याकडे. आणि हे जे फॅब्रिक आहे याचं नाव काय आहे? म्हणजे कोणत्या फॅब्रिक मध्ये?
हे रॉ सिल्क आहे, क्लब रॉ सिल्क,
अच्छा, ऍक्च्युली मी पण नवीनच ऐकते.
रॉ सिल्क मध्ये.
बघा या ठिकाणी खूप डिझाईन्स आहेत, कलर्स पण आहेत वेगवेगळे, कलर पण खूप छान आहेत.
कलर्स असे चूज केलेत की फुलं त्याच्यावर उठून दिसते.
हो ना, छान छान आहेत.
Thank you. नक्की व्हिजिट करा. फर्स्ट फ्लोअरला आहे, एसी हॉलमध्ये, स्टेजवर, अंजोर.
स्टेजवर. येस, अंचल. Thank you. अशा प्रकारचे वॉल हँगिंग आता आपल्याला अलीकडे सगळीकडेच पाहायला मिळतात. या अशा प्रकारचे वॉल हँगिंग तुम्हाला या ठिकाणी exhibition मध्ये देखील मिळून जातील. स्टार्टिंग या ठिकाणी थ्री फिफ्टी पासून आहे. वेगवेगळ्या प्रकारचे वॉल हँगिंग आहेत या ठिकाणी, डिझाईन्स आहेत, कलर्स आहेत. आणि बघू शकता या ठिकाणी ओम, सरस्वतीचं वगैरे कमळ आहे या ठिकाणी. तर अशा वेगवेगळ्या या ठिकाणी प्रकारचे वॉल हँगिंग तुम्हाला पाहायला मिळतील. प्राइस देखील मी तुम्हाला सांगितले आहे, थ्री फिफ्टी, फोर हंड्रेड अशा वेगवेगळ्या रेंज या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी पाठीमागे देखील त्यांनी या ठिकाणी वॉल हँगिंग या ठिकाणी लावलेले आहेत. या ठिकाणी बघू शकताय समोरचा देखील शंकराची वगैरे या ठिकाणी मूर्ती त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेली आहे. अशा प्रकारचे वॉल हँगिंग तुम्हाला मिळून जातील. थ्री थ्री फिफ्टी पासून या ठिकाणी स्टार्टिंग आहे, तर नक्की तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा.
मी वेअर केलेला जो तुम्हाला कॉर्सेट दिसतो ना, तोच तुम्हाला सेम या ठिकाणी पाहायला भेटणार. तो आपण बघूया, तुम्हाला दाखवते मी. तेच पाहिलात तर मी जो स्वतः कॉर्सेट वेअर केलाय तो देखील मी असाच exhibition मधून घेतलाय हिरानंदनी या ठिकाणी. तर चला आता आपण या ठिकाणी जाणून घ्यायचं तो या ठिकाणी आपल्याला अं, कितीला भेटेल वगैरे. हॅलो,
हॅलो.
मग तू इथे कशी काय आली?
आम्ही हे विकायला आलोय. यांनी वेअर केलेला सेम आमच्याकडे भेट
अच्छा, म्हणजे तू मला इन्फॉर्मेशन वगैरे देणार आहे सगळ्याबद्दल?
या ते त्यांनी वेअर केलेला हा तेरा.
अच्छा, नाव काय तुझं ते सांग मला अगोदर.
कृतिका आहे माझं नाव.
नाव काय?
कृतिका सावंत.
ओके.
त्यांनी वेअर केलेला हा तेराशेला कॉर्ड सेट आहे. ह्याच्यामध्ये
ए, मला छान दिसतो का सांग कॉर्सेट अगोदर.
खूप भारी.
छान ना, मस्त, thank you.
हो,
कितीला आहे तुझ्याकडे हा?
तेराशेला कॉर्ड सेट आहे. ह्याच्यामध्ये पॅटर्न्स पण आहे खूप सारे.
अच्छा, पॅटर्न्स पण आहेत. ते समोरचे पॅटर्न्स आहेत ना वेगवेगळे?
हो, प्लाझो पॅटर्न.
अच्छा, प्लाझो मध्ये आहेत.
हा, आठशेच्या रेंज मध्ये.
आणि तू कुठून आले?
मी चेंबूरवरून आले.
अच्छा, छान, मस्त वाटते ना येऊन?
हो, खूप भारी.
रिस्पॉन्स खूप छान आहे ना इथे कस्टमरचा वगैरे?
हो.
अच्छा, हा स्टॉल आहे ना तुझा स्टेजवरचा?
हो.
चला आता आपण अजून बघूया तर काय काय आहे तुझ्या स्टेज या स्टॉल वरती.
टू पीस भेटेल तुम्हाला.
आपण सरांना विचारूयात.
Thank you.
Thank you. नमस्कार सर.
मी दृष्टी क्रिएशन वरून बोलते. Ghe Bharari exhibition ला ठाणे सीकेपी हॉलमध्ये आपला स्टॉल स्टेज वरती आहे आणि आम्ही तुमच्यासाठी स्पेगेटी स्टाईल म्हणतात.
हे ए लाईन मध्ये आहेत ना?
ए लाईन मध्ये स्ट्रेट, त्याच्यामध्ये size S to double X L आहे.
अच्छा, आणि फॅब्रिक ऍक्च्युली खूप छान वाटतंय.
एस साईज पण बनवलेलं आहे. ह्याला टू साइड पॉकेट आहे.
पॉकेट्स आहेत याला.
येस, it's A line one piece.
अच्छा, खूप छान वाटतंय.
This is sleeveless style.
आणि स्लीवलेस आहेत ना हे?
हा स्लीवलेस स्टाईल आहे. याच्यामध्ये आपण स्लीव्ह वाला पण बनवलेला आहे आणि खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत.
स्लीव्ह वाला पण आहे. Wow, मस्त.
Only for eight hundred rupees.
कलर खूप छान चॉईस केलेत. प्राइस काय बोललात?
आठशे रुपये फक्त.
फक्त आठशे रुपये.
आठशे रुपये, free shipping all over India.
Okay, खूप छान, मस्त. त्याच्यामध्ये पिंक कलर पण खूप छान वाटतोय हा समोरचा. याला पण पॉकेट्स असतील ना?
सगळ्याच आहे, सगळ्यांना पॉकेट्स आहे. टू साइड पॉकेट दिलेले आहे सगळ्यांना. हे बघ,
येस,
हे सगळे कलर आहेत.
खूप वेगवेगळे कलर त्याच्यामध्ये. कलर खूप छानच आहेत या ठिकाणी.
मरून आहे, पिंकिश पर्पल आहे आपल्याकडे.
आणि हे सिवलेस आहे का?
हा रस्ट कलर आहे, इंग्लिश कलर, मस्टर्ड कलर आहे, स्काय ब्लू है, लेव्हेंडर है, कोबाल्ट ब्लू है.
अच्छा, मस्त कलर पण. कलर खूपच छान चॉईस केले का?
सगळे इंग्लिश कलर आहेत.
मस्तच आहे. हा, रिच लुक देणार असे कलर चॉईस केले.
नक्की नक्की या, do visit.
नक्की नक्की. अजून तीन दिवस आहे, बरोबर?
तीन दिवस आहे, आज, उद्या आणि परवा. Thank you.
Thank you. म्हणजे पूर्ण सेट आहे.
हे ट्वेल्व हंड्रेड मध्ये आहे. आता नवीन व्हरायटी आलेली आहे.
ही जे पॅन्ट लेस तुम्हाला येणार, सेम तुम्हाला लेस पॅन्ट्सला वर येणार आहे आणि एकदम कम्फर्टेबल आहे.
वाव, डिझाईन खूप छान आहे नेकची.
आणि याच्यामध्ये size L to three X L available आहे.
अच्छा, आणि याच्यामध्ये कलर्स पण भेटतील ना?
सगळे डिफरंट डिफरंट प्रिंट्स भेटेल तुम्हाला.
अच्छा, हा समोरचा पिंक आणि ब्ल्यू वगैरे दाखवा ना जरा.
हा वाला.
पूर्ण सेट आपल्याला या ठिकाणी भेटून जाणार आहे. आणि नेकची जी डिझाईन सर्वांची सेमच आहे ना? फक्त कलर्स मध्ये ऍक्च्युली हा कलर्स फक्त वेगळे.
कलर्स आहे, डिझाईन्स पण डिफरंट डिफरंट आहे तुम्हाला.
अच्छा, हा डिझाईन पण डिफरंट आहे.
हे आपला नवीन प्रोडक्ट आहे.
कोणता?
हे आपले नवीन सॉलिड कलर्स मध्ये आहे.
अ, माझं नाव तेजल सराफ आणि ब्रँडचं नाव आहे house of Kriti. House of कृतीमध्ये आपण लहान मुलांचे ड्रेसेस बनवत असतो. तर अ, आता इथे अवेलेबल आहेत हे सगळे असे छान सिल्कमधले फ्रॉक आहेत. वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत. जसं ह्या सिल्कला पैठणीचा आपण पॅच दिला आहे, तसंच हे पैठणी बॉर्डर स्टाईलमधलं आपण जॅकेट त्याचं वेगवेगळे पॅटर्न केले. हे जे आहे हे ब्रोकेडमध्ये आहे. सॉफ्ट सिल्कचं फॅब्रिक आहे. आता टोचणार नाही, त्रास होणार नाही असे हे ड्रेसेस आहेत. सिल्कमधले जे ड्रेसेस आहेत त्याची स- साधारणतः एक वर्षापासून ते आठ वर्षापर्यंतची सायझेस आपल्याकडे अवेलेबल आहे. जसे हे सिल्कमध्ये आहेत तसे प्युअर कॉटनमध्ये पण आहेत. प्युअर जयपुरी कॉटनमध्ये ड्रेसेस आहेत. वेगवेगळ्या डिझाईनमधले अवेलेबल हे ड्रेसेस आहेत. पॅटर्न तुम्ही बघू शकता, वेगळा प्रत्येक पॅटर्न वेगळा आहे. डबल लेअर असल्यामुळे हे मुली जेव्हा गोल फिरतात तेव्हा त्यांनाही ते खूप छान आवडतं.
आणि अस्तर वगैरे पण आहे का आतमध्ये?
प्रत्येकाला अस्तर येईलच आणि सगळं स्टिचिंग हे असं कव्हर्ड येईल, कुठं टोचणारं असं नाहीये.
टोचणार वगैरे नाहीये.
सगळं हां सगळं स्टिचिंग हे असं कव्हर्ड येईल.
आणि काय प्राइस आहे याची?
कॉटनचे फ्रॉक जे आहेत ते सेवन हंड्रेडपासून स्टार्ट होतात. मग जशी साईज वाढेल त्याप्रमाणे प्राईस वाढते.
अच्छा,
अं, मुलांचे जे शर्ट्स आहेत ते फाय फिफ्टीपासून स्टार्ट होतात. खूप सुंदर असे क्विर्की प्रिंट्समधले हे शर्ट्स आहेत. हेही प्युअर जयपूर कॉटनमध्ये आहेत. त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट टोचणार नाही किंवा त्रास होणार नाही, ही पूर्ण काळजी घेऊन तयार केलेले हे ड्रेसेस आहेत.
आणि कलर खूप छान आहेत आणि design पण खूप छान आहेत, मस्त.
Thank thanks.
ऍक्च्युली व्हिडिओ मध्ये पण ते खूप छान दिसत आहेत. <laughs> येस, डिझाईन पण खूप वेगवेगळे आहेत, कलर पण खूप आहेत ना.
प्रत्येक डिझाईन, प्रत्येक पॅटर्न वेगळा बघायला मिळेल तुम्हाला.
नंबर किती तुमचा?
माझा स्टॉल नंबर आहे ट्वेंटी नाईन आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight nine two double eight triple seven zero two माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता किंवा आता सी के पी हॉलला आपलं exhibition सुरू आहे, तिथे येऊन खरेदी करू शकता.
Thank you.
Thanks a lot.
Hello ma'am, आपका नाम क्या है?
Hello, Sampada Deshmukh.
अच्छा, अरे stall number है, स्टॉल का ना, नंबर होगा ना आपका?
Brand Forty seven.
One forty seven.
Forty seven. हाँ,
अच्छा, आपके स्टॉल के बारे में बताओ ना.
yeah, we have readymade blouses, mainly cotton, silk, uh, ajrak print, hand block printed all. Then uh, सारे डिजाइनर ब्लाउजेस है, ये ऐसे हैं, विथ एम्ब्रॉयडरी की है.
पॅडेड है, नॉन पॅडेड है. स्टार्टिंग रेंज या स्टार्टिंग रेंज है सिक्स फिफ्टी.
Six fifty.
हाँ, थ्री थाउजेंड तक सारे ब्लाउजेस है. ये ऐसे मोडाल सिल्क में भी है.
मोडा सिल्क मस्त वाटतंय.
All these are Sabyasachi cut. Sleeveless में भी है, नॉन मतलब विद स्लीव्स भी है, पैडेड है, नॉन पैडेड है. And we have kurtis and one pieces also, embroidery वाले भी है.
और ये सामने वाला है?
This one, इसका प्राइस है ट्वेल्व फिफ्टी.
कितना?
ट्वेल्व फिफ्टी, बारह सौ पचास.
ओके, और कलर्स वगैरह मतलब होगा ना उसमें?
हाँ, colours and sizes are available. Thirty four onward we have sizes, thirty four to forty two.
Okay, thirty four. हे त्याच्यामध्ये पण कलर वगैरे आहेत ना?
भरपूर कलर.
भरपूर कलर आहेत. खूप छान छान आहेत कलर आणि पॅडेड आहेत ना? सगळे पॅडेड.
सगळे पॅडेड आहेत. म्हणजे तुम्ही अगदी पैठणीवर पण घालू शकता किंवा कुठल्याही काठापदराच्या साड्यांवर छान जातात हे.
हो हो, पैठणीवर. अच्छा, आणि त्या साईडला कुर्तीज वगैरे आहेत ना? समोर आहेत का?
ते पण आमचे, हो, ते सगळं आपलंच आहे.
ओके, ते पण तुमचेच आहे.
हो.
आपण यांच्या ना कुर्तीज वगैरे पण पाहूयात ना. कुर्तीज पण खूप छान आहेत. त्या ठिकाणी बघा, या समोरच्या कुर्तीज वगैरे आहेत या ठिकाणी.
हॅलो.
कुर्तीज मध्ये पण तुम्हाला कलर्स वगैरे, डिझाईन्स वगैरे भेटून या ठिकाणी मिळून जातील.
हा, चालेल चालेल. तवा पुलाव, पावभाजी नको.
अशा प्रकारचे आहेत.
आणि हे काय सांगणार होते मी तुम्हाला, चमचा आहे का आपल्या इथे खायला?
बॉक्सेसची देखील या ठिकाणी कुर्तीज तुम्हाला पाहायला भेटतील.
हा हा.
आणि फॅब्रिक फॅब्रिक मध्ये ना खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत या ठिकाणी. ब्लाऊजचा तर भंडार म्हणून आपण या ठिकाणी बघा.
एक इंटरेस्टिंग प्रकार आहे, खाली दाखवायचं असेल तर.
हा, व्हाईट मध्ये, स्किन कलर मध्ये ना हा समोरचा. वाव, खूप छान वाटतंय, मस्त. ऍक्च्युली बॅक सॉरी नेकला पण खूप छान डिझाईन वाटते ना.
हो, दाखवू.
याच्यामध्ये फ्री साईज?
नाही, याच्यात पण सायझेस आहेत ना आपल्याकडे. हे फॉर्टी फोर साईज आहे, थर्टी फोर पासन आहे, थर्टी फोर पासून फॉर्टी फोर पर्यंत.
थर्टी फोर. अच्छा, हे खूप छान वाटले मला ऍक्च्युली, म्हणून तुम्हाला म्हणून मला याच्याबद्दल माहिती द्या. खूप छान वाटत.
हे कॉटन हाकोबा आहे.
कॉटन मध्ये आहे ना हे? आणि एम्ब्रॉयडरी वगैरे?
हो, एम्ब्रॉयडरी, मशीन एम्ब्रॉयडरी केलेली आहे.
याच्यामध्ये पण कलर आहेत.
हो, भरपूर कलर्स.
ऍक्च्युली मला वाटलं ह्या मॅम हिंदी वगैरे बोलतात म्हणून मी त्यांच्याशी हिंदीमध्ये बोलले अगोदर.
ते खूप छान आहेत कलर्स पण आणि बटन्स वगैरे म्हणजे हुक हुक आहे ना?
ऍक्च्युली हुक्स आहे हे, फक्त शोला वरनं बटन.
अच्छा, शो साठी. अच्छा, छान वाटतंय पण मस्त. याची प्राइस काय आहे?
याची आहे नाईन सेव्हन्टी, नऊशे सत्तर आहे याची.
नऊशे सत्तर.
हा.
आणि तुमचे फ्री सॉरी ऑनलाईन वगैरे पण असतील ना?
हो, ब्लू शेल्स डॉट ऑफिशियल माझं इन्स्टा हँडल आहे.
अच्छा.
आणि तुम्ही व्हॉट्सअपला पण मेसेज करून हे करू शकता, ऑर्डर देऊ शकता.
अच्छा, आणि मग तुमचे कॉन्टॅक्ट वगैरे?
हेच आहे नाईन फिफ्टी, नऊशे पन्नास. हातवाले बाराशे पन्नास. माझा नंबर आहे nine six zero four double eight five two seven seven.
यासाठी कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. आणि शिपिंग चार्जेस वगैरे?
मुंबईला, म्हणजे मी पुण्यावर नाही, सो मुंबईला पाठवायचं असेल तर साठ रुपये शिपिंग चार्ज.
अच्छा, ठीक आहे.
तुम्ही ऑर्डर करू शकता. आमची वेबसाईटही लवकरच येते, blue shells dot com in.
Thank पण कलेक्शन खूप छान आहे ऍक्च्युअली तुमचं. डिटेल मध्ये खरं तर दाखवायला गेलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल माझा.
हो, ऍक्च्युली तिथे आतमध्ये पण काही डिझायनर ब्लाउजेस आहेत.
हे आतमध्ये पण, बापरे, आतमध्ये पण या साईड त्यांचं काउंटर आहे पाठीमागे.
हो. <laughs>